पण त्यांनी आम्हाला फक्त जास्तीत जास्त दहा मिनिटं वेळ दिला आणि ते वेळ कसा दिला, फक्त आम्हाला एक लॉलीपॉप दिलं. त्या लॉलीपॉप दिलं, गाजर दिलं, लहान लेकराला कसं गाजर आहे तसं गाजर दिलं त्यांनी. त्यामुळे सरकारनं फसवलं आणि आंदोलकांना फसवलं असं आमचं स्पष्ट मत आहे.
राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होते. आज एका हॉटेलमध्ये थांबले होते, त्या ठिकाणी मात्र भेटण्यासाठी त्यांना काही मराठा बांधव आले होते. त्यांनी चक्क त्यांच्या तोंडावरती हा gr फसवा असल्याचं देखील वक्तव्य केलेलं आहे. तेच मराठा बांधव माझ्यासोबत आहेत, नेमकं त्याचं काय म्हणणं होतं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आज तुम्ही चक्क विखे पाटलांना जे समितीचे उप उपाध्यक्ष आहेत त्यांनाच तुम्ही जॉब विचारला आहे आणि त्यांना सांगितले की हा gr फसवा आहे, काय म्हणणं आहे नेमकं तुमचं?
मुळात ही उपसमितीच फेक आहे. आमच्या या असं दीड महिन्यामध्ये निदर्शनास आलेलं आहे. आज maharashtra मराठवाड्यामध्ये त्र्याहत्तर अर्ज केले, त्यापैकी सत्तावीस अर्ज स्वीकारले, ॲक्सेप्ट केले आणि सेहेचाळीस अर्ज अजूनही प्रलंबित आहे. मग म्हणायचं काय, ह्या gr मधून मिळालं काय? अजून कुठेही अजून कुठेही ग्रामसमिती स्थापन झालेली नाही. आंदोलक जिथं उपोषण करते का, आठ आठ उपोषण केले, त्या त्या आंतरवाली सुद्धा अजूनही ग्रामसमिती स्थापन झालेली नाही. मग म्हणायचं काय? आज आम्ही विखे पाटील साहेबाला आम्ही बुधवारी मंत्रालयाच्या त्यांच्या दालनात आम्ही तीन तास वेटिंग वेटिंगवर होतो आणि तिन्ही तासामध्ये विखे पाटील साहेबांना आम्हाला तिथं भेट दिली नाही. आता आज आज ते शिवाजीराव कर्डिले साहेब त्यांचं निधन झाल्यामुळे आम्हाला जे आणखीन वेळ घ्यायचा होता त्याच्याला, पण त्यांनी आम्हाला फक्त जास्तीत जास्त दहा मिनिटं वेळ दिला आणि ते वेळ कसा दिला, फक्त आम्हाला एक लॉलीपॉप दिलं. त्या लॉलीपॉप दिलं, गाजर दिलं, लहान लेकराला कसं गाजर आहे तसं गाजर दिलं त्यांनी आणि आम्हाला आणि आम्ही पळवाट काढली सरळ सरळ. ह्या gr मधून दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आजच्या तारीख म्हणजे दीड महिन्यात अजून एकही सर्टिफिकेट ह्या gr नुसार मिळालेलं नाही. ही पूर्णपणे शुद्ध फसवणूक आहे.
मला एकीकडे सांगा, तुम्ही असं म्हणताय मात्र एकीकडे याचा गुलाल उधळला गेलेला आहे दोन सप्टेंबरचा, हा gr मुळे आता मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण मिळालं आणि तुम्ही एकीकडे म्हणता हा फसवेगिरी आहे.
गुलाल आम्ही पण उधळला, डीजे समोर नाचलो आम्ही, फटाके वाजवले आम्ही दोन सप्टेंबरला. आम्ही वाशीतून परत आल्यावर बी गुलाल उधळला, नाचलो, धिंगाणा केला, खुश झालतो, आमच्या कुटुंबासकट नाचलो आम्ही. फसवाय ना ते. अहो आज आपले पाटील जरांगे पाटील शिवनेरीच्या जी पायथ्याची जी कपाळावर माती लावली होती पायथ्याची शिवनेरीच्या, ती कशासाठी लावली होती? सगळे सोयरे आणि सरसगडसाठी. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सगळे सोयरे गायब झाला आणि सरसगड हा शब्द त्याच्या तोंडातून गायब झाला. म्हणजे सरळ सरळ आंदोलक आणि आणि सरकार ही उपसमिती आमच्या मराठा समाजाला सरळ सरळ फसवलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे आमचं.
मला एकीकडे सांगा, ज्यावेळेस मुंबईमध्ये हे आंदोलन चालू होतं त्यावेळेस मात्र ही मग तुम्हाला जर माहीत होतं असं हा gr हा फसवा आहे, मग तो ॲक्सेप्ट कसं केला आणि माघार का घेतली?
ॲक्सेप्ट केला म्हणजे सरकारनं मुळातच फसवा gr दिला, याच्यातून काहीच मिळणार नाही. कारण ह्या भारत स्वतंत्र होण्या अगोदरचा हैदराबाद गॅझेट आहे आणि हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी आणि मराठा एक आहे असं कुठंही लिहिलेलं नाही, कुठंच नाही. कुणबीची संख्या वेगळी दाखवली, मराठाची संख्या वेगळी दाखवली. कुणबी आणि मराठामध्ये सोयरपण सुद्धा त्या हैदराबाद गॅझेटमध्ये नाही.
हे असं स्पष्टपणे त्याच्यात नमूद आहे. आणि ती फसवणूक त्यांनी सरळ सरळ, त्यामुळं सरकारनं फसवलं आणि आंदोलकांना फसवलं असं आमचं स्पष्ट मत आहे.
म्हणजे जे स- समितीचे अध्यक्ष उप आहेत अ, ज- विखे पाटील यांनी स्पष्टपणे हा जो gr आहे हा फसवा gr देऊन तुमच्या हाती तुमच्या माथी मारला असं म्हणायचं.
हो, मातीच मारला स्पष्ट. आमची त्यांची दहा मिनिटं चर्चा झाली आणि आणि असं सांगितलं की आम- कलेक्टरांची मिटिंग घेऊ, आयुक्ताची मिटिंग घेऊ, असे एक दहा पाच शब्द फेक केली आणि निघून गेले आम्हाला लॉलीपॉप देऊन सरळ सरळ.
आज तुम्हाला काय आश्वासन दिले? तुम्ही बोलताना आज काय म्हटले?
आश्वासन काहीच दिलेलं नाही त्यांनी, आश्वासन काही दिलेलं नाही त्यांनी. बघू, होत राहील, होणार, विश्वास ठेवा. कवर विश्वास ठेवायचा? किती दिवस विश्वास ठेवायचा? कवर किती दिवस फसवणूक करायची? कवर फसवणूक करायची? हा लढाऊ आणि भोळा भाबडा मराठा समाज बिचारा. वाशीला गेलो आम्ही, आम्ही तिथं दोन स- दोन सप्टेंबर त्याला मुंबईला आझाद मैदानावर गेलो. भोळ्या भाबडा समाजानं तिथं अं, एवढा एवढा गु- एवढा नाच नाच किती एवढा उत्साह केला तिथं आणि त्याचं त्याच्या पद्धती काय पडलं? हे नुकसान कोण सहन करणार आहे? नुकसान कवर सहन करणार आहे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे होते मराठा बांधव ज- विखे पाटील यांना अ, चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आले होते. मात्र त्यांनी स्पष्टपणे आरोप केलेला आहे की विखे पाटील यांनी फसवलेला आहे आणि हा जो gr आहे हा फसवा gr असल्याचं देखील वक्तव्य केलं आहे.
आम्ही हा फाड पुन्हा फाडत आहे.
आणि हे आपण बघू शकतो, हा gr देखील त्यांनी आता हा अ, फाडलेला आहे, कारण हा gr जो आहे तो फसवा असल्याचं देखील त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे आता अ, जरांगे पाटलांनी जरी अ, सांगितलं की हा gr आहे, या जी आरमुळं मराठा बांधव जे आहे ते कुणबीमध्ये जातील, मात्र दुसरीकडे पाहिलं तर हेच मराठा बांधव देखील या जी आरला विरोध करताना देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. संजय आहेर, Lok Shevay news, Chhatrapati Sambhajinagar.